संत तुकाराम या क्लासिक सिनेमात विष्णुपंत पागनीस यांनी आपल्या अप्रतिम सादरीकरणाने रसिकांच्या मनात आठ दशकांपासून घर केलंय. अगदी हीच स्थिती त्यांची पत्नी साकारणारी अभिनेत्री म्हणजे गौरीजी यांची. मराठी संतांच्या जीवनातील व्यक्तिरेखांपैकी एक अतिशय महत्वाचं पात्र म्हणजे आवलीबाई. मात्र हे आयकॉनिक पात्र साकारणाऱ्या गौरी या काही व्यावसायिक अभिनेत्री नव्हत्या. खरं तर त्या प्रभात फिल्म कंपनीमध्ये दुय्यम कर्मचारी म्हणून कामाला होत्या. तिथल्या स्टुडिओत त्यांचं झाडलोट करायचं काम होतं. मात्र तिथे राहून राहून त्यांना अधूनमधून सिनेमातल्या छोट्या छोट्या भूमिका साकारण्याची संधी मिळायची. त्यातून त्यांचा सिनेमाच्या तंत्राशी परिचय होत गेला. शूटिंगच्या वेळी त्या आपलं काम संपवून इतरांचं काम पाहायच्या. त्यांचे हावभाव, त्यांची संवाद उच्चारण्याची पद्धती यांचा न कळत त्यांच्यावर प्रभाव पडत गेला. कधी कधी त्या एकट्या असल्या की आधीच्या नटांनी केला तसा अभिनयही करून पाहायच्या. या सगळ्यांमुळे त्यांचा आत्मविश्वास वाढत गेला. त्यामुळे जेव्हा त्यांना तुकारामांची पत्नी साकारण्याबद्दल विचारणा झाली तेव्हा त्या न डगमगता उलट उत्साहाने तयार झाल्या. काहींनी या कास्टिंगबद्दल नाक मुरडलं. इतकं मोठं पात्र साकारण्यासाठी जो वकूब लागतो तो यांच्याकडे आहे का, असं म्हणत नकारात्मक प्रतिक्रियाही आल्या. आवलीसाठी जो एक ठसका लागणार होता तो या साध्या सुध्या बाईकडे कुठून येणार म्हणून काही जण साशंक होते. पांडुरंगानेच आपल्या नवऱ्याला त्याच्या नादी लावलंय आणि म्हणून आवली सतत त्याला काळ्या म्हणून त्याची संभावना करत असते. मात्र जितकी ती विठ्ठलाबाबत कठोर तितकीच तुकोबांबाबत ती इमोशनल होती. आपल्या साध्या बोळ्या सुस्वभावी नवऱ्याला कोणी काही बोल लावलेलं तिला अजिबात खपायचं नाही. नारळासारखी बाहेरून जितकी कठोर मात्र आतून तितकीच रसाळ. आपल्या पतीच्या पोटात गेल्याशिवाय तिच्या तोंडी एक घासही जायचा नाही. अशी आवली साकारणं गौरीबाईंना कदापिही जमणार नाही असं काहींना वाटलं होतं. मात्र त्यांनी आपल्या परफॉर्मन्सने साऱ्यांना खोटं ठरवलं. आवलीबाईंचा ठसका त्यांनी असा वठवला की थिएटरमध्ये तिचा आटापिटा पाहून लोकांच्याही मनात गलबलून यायचं. सिनेमानंतर लोक गौरीजींना म्हणायचे की तू होतीस म्हणून साधा सुधा तुकोबा संत तुकाराम झालेत बाई, तूच त्यांचा सांभाळ केला. हे ऐकलं की त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू यायचे. आपला जन्म सार्थकी लागला अशी त्यांच्या मनात भावना असायची. तुकोबारायांचा संत तुकाराम होण्यात आवलीचा मोठा वाटा होता. याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ही माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.